नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण मराठी साहित्य आणि अध्यात्म यांचा संगम अनुभवतो. आज आपण त्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या अमर कृतीतील एक सुंदर ओवी समजून घेणार आहोत. ही ओवी आहे दुसऱ्या अध्यायातील 28वी ओवी. या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाला जीवनातील कर्म आणि कर्तव्य आणि आत्म्याच्या शाश्वततेबद्दल सांगत आहेत. चला थोडं थांबून या ओवीचा अर्थ, तिचा आध्यात्मिक महत्त्व समजून घेऊया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि बस व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला अवश्य कळवा. जरी वधू करोने गोत्रजांचा, तरी वसवटा होऊनी दोषांचा, मज जोडीलासी तू हातीचा दोरी होशी. या ओवीत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जरी अर्जुनाने युद्धात आपल्या नातेवाईकांना किंवा म्हणजेच गोत्रजनांना मारले तरी त्यातून दोष निर्माण होणार नाहीत का? कारण अर्जुनाने स्वतःला पूर्णपणे श्रीकृष्णाच्या हाती सोपवले आहे. जेव्हा तुम्ही ईश्वराच्या हवाली होता तेव्हा तुमच्या कर्माचा दोष तुम्हाला लागत नाही. ही ओवी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील कर्मयोग आणि भक्तियोग यांचे मिश्रण दर्शवते. आता शब्दशः अर्थात जाणून घेऊया. जरी वधू करोनी गोत्रजांचा, जरी तू आपल्या नातेवाईकांचा वध केलास तरी वसवटा होऊनी दोषांचा, तरीही त्यातून कोणताही दोष तुला लागणार नाही. मज जोडीलाशी तू हातींचा, कारण तू स्वतःला माझ्या म्हणजे श्रीकृष्णाच्या हाती सोपवले आहेस. दुरी होशी म्हणजे तू पापापासून मुक्त होशील. <clears throat> आता ही ओवी समजण्यासाठी थोडा संदर्भ समजून घेऊया. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील अर्जुन युद्धाला घाबरतो आणि त्याला वाटलं की मी माझ्या गुरुजनांना, बंधूंना, नातेवाईकांना कसं मारू, हा तर महापाप आहे. त्याच्या मनातील कर्म, पाप, पुण्य आणि कर्तव्य याबद्दल संभ्रम आहे. याचवेळी श्रीकृष्ण त्याला सांगतात, अर्जुना, तू फक्त माझं कर्तव्य कर, तुझं मन माझ्यावर ठेव, म्हणून तू माझ्या हाती आहेस, म्हणून तुला कोणताही दोष लागणार नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी अतिशय सुंदर शब्दात मांडली. ते सांगतात, जेव्हा तुम्ही कर्माचा अहंकार सोडतात आणि स्वतःला ईश्वराच्या हवाली करता तेव्हा तुमच्या कर्माचा परिणाम तुम्हाला बाधत नाही. याला म्हणतात निष्काम कर्मयोग. यात तुम्ही कर्म करता पण फळाची अपेक्षा ठेवत नाही आणि जेव्हा तुम्ही ईश्वरावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही सर्व दोषांपासून मुक्त होता. मित्रांनो, ही ओवी फक्त अर्जुनासाठी नाही तर आपल्याला सर्वांसाठी आहे. आपल्या आयुष्यात अनेकदा अशा परिस्थिती येतात जिथे आपण कठीण निर्णय घ्यावे लागतात.
कधीकधी आपल्या नोकरीत कठोर निर्णय घ्यावा लागतो किंवा कुटुंबात एखादा कठीण प्रसंग येतो. अशा वेळी आपल्या मनात भीती, संभ्रम आणि अपराधीपणाची भावना येते. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जर तुम्ही तुमचं कर्म प्रामाणिकपणे करता तेव्हा तुमचं मन ईश्वरावर ठेवता तर तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही. या ओवीतून आपल्याला तीन गोष्टी शिकायला मिळतात. पहिलं म्हणजे निष्काम कर्म. कर्म करा पण फळाची अपेक्षा ठेवू नका. ईश्वरावर विश्वास. स्वतःला ईश्वराच्या हाती सोपवा, मग तुम्ही सर्व संकटापासून मुक्त व्हाल. आत्म्याची शाश्वतता. ही ओवी आपल्याला हेही सांगते की शरीर नाशवंत आहे पण आत्मा अमर आहे, म्हणून मृत्यूला घाबरायचं कारण नाही. आजच्या काळात आपण ही ओवी कशी लागू करू शकतो? समजा तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत आहात, तुम्हाला वाटते की काहीतरी चुकीचं करत आहात. अशा वेळी तुमच्या मनात शांतता येते. अशा वेळी तुमच्या मनात शांतता ठेवा, तुमचा कर्म प्रामाणिकपणे करा आणि बाकी ईश्वरावर सोपवा. जर तुम्ही ऑफिसमध्ये एखादा कठीण निर्णय घेतला तर त्याची जबाबदारी ईश्वरावर सोपवा, म्हणजे तुम्ही तणावमुक्त राहाल. आणखी एक उदाहरण घेऊ. समजा तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला परीक्षेची भीती वाटते, पण तुम्ही मेहनत करा, निकालाची चिंता करू नका. तुमचं मन शांत ठेवा आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. ही ओवी आपल्याला सांगते की कर्म आणि भक्ती यांचा संगम आपल्याला जीवनात यशस्वी बनवते. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांची ही ओवी आपल्याला कर्मयोग भक्तियोगाचा सुंदर संगम शिकवते. तरी आपल्याला सांगते की जीवनात कठीण प्रसंग आले तरी घाबरू नका, तुमचं कर्म करा, मन शांत ठेवा, ईश्वरावर विश्वास ठेवा. ही ओवी आपल्याला आयुष्यात दिशा देणारी आहे. तुम्हाला ही ओवी कशी वाटली आणि तुम्ही यातून काय शिकला ते खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा आणखी आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओज मिळतील. चला पुन्हा भेटूया एका नवीन ओवीसह. तोपर्यंत नमस्कार.